नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री jui gadkari ही सध्या ठरलं तर मग मालिकेमध्ये सायली या भूमिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मात्र अभिनेत्री जुई गडकरीने तिच्या आयुष्यात अनेक वाईट काळ अनुभवला आहे. कारण पुढचं पाऊल या मालिकेच्या वेळी जुई गडकरीला रिमोटॉइड ॲथोराइट्स आणि प्रोलॅक्टिन ट्यूमर यासारखे दुर्धर आजार झाले होते. सात आठ वर्ष औषध उपचार करूनही ती यातून बरी होत नव्हती. शेवटी स्वामींचे नाव घेऊन योग साधनेने तिने या आजारपणाला मात दिली. पण या सगळ्या प्रवासात तिला एका व्यक्तीने साथ दिली होती आणि याबाबतच बोलताना आता अभिनेत्री jui gadkari म्हणाली, अभिनेता प्रसाद लिमयेने मला खूपच मोठी साथ दिली, आधार दिला आणि मला या आजारातून त्याने बाहेर काढलं. प्रसाद लिमये आणि jui gadkari यांनी पुढचं पाऊल या मालिकेत एकत्रित काम केलं होतं. तेव्हापासूनच या दोघांची घट्ट मैत्री आहे. या मैत्रीबद्दल जुई म्हणते की माझ्या मित्राने प्रसादने मला पूर्णपणे या आजारातून उभं केलं. प्रसाद आणि त्याचा भाऊ यश दोघांनीही मला यातून बाहेर काढलं, मला विश्वास मिळवून दिला, असे अभिनेत्री jui gadkari म्हणाली आहे. तर अभिनेत्री jui gadkari तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.